नमस्कार, मी SR Pawar आणि माझ्या यूट्यूब चॅनलचं नावसुद्धा SR Pawar हेच आहे. आपण अजूनही माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर विनंती आहे की कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, अशा पद्धतीची विनंती करतो. आणि एक थेट प्रश्न विचारतो की सारथी ही संस्था संपूर्ण महाराष्ट्राला माहीत आहे, संपूर्ण महाराष्ट्रातील सर्व जनतेला माहीत आहे, सर्व मतदारांना माहीत आहे, सर्व समाजाच्या लोकांना माहीत आहे, सर्व जातीच्या, सर्व धर्माच्या सर्व लोकांना माहीत आहे की सारथी ही संस्था मराठा समाजासाठी काम करते आणि त्यावरती जळणाऱ्यांची संख्या फार मोठ्या प्रमाणात आहे. असं जरी असलं तरीसुद्धा ओपनमधील समाजासाठी, म्हणजे मग ते ब्राह्मण असतील, ते जैन असतील, ते मारवाडी असतील, यांच्यासाठी सुद्धा अशाच पद्धतीची एक संस्था आहे आणि त्या संस्थेचं नाव आहे अमृत संस्था. या संस्थेचा उद्देश काय, याची कामं कुठली आणि तुमच्यापैकी कित्येकांनी हे नाव तरी यापूर्वी ऐकलेलं होतं का? याच पद्धतीचा थेट सवाल माझा तुमच्यासाठी आहे. आणि अमृत या संस्थेबद्दल आत्तापर्यंत नेमके किती जणांनी माहिती शोधलेली आहे, सर्च केलेली आहे आणि किती जणांपर्यंत याची माहिती पोहोचलेली आहे, हाच सवाल घेऊन मी आजचा व्हिडिओ खरं म्हणजे बनवत आहे. माझा परत एकदा तोच आरोप आहे की सारथी संस्थेवरती जळणाऱ्यांची संख्या खूप मोठ्या प्रमाणात आहे. खूप <clears throat> लोकांना या संस्थेविषयी माहिती आहे. सारथी संस्था ही मराठा समाजासाठी काम करते, परंतु अशाच पद्धतीची एक अमृत संस्था आहे आणि ती खुल्या प्रवर्गातील विशेषतः ब्राह्मण, जैन आणि मारवाडी यांच्यासाठी सुद्धा काम करणारी अशा पद्धतीची संस्था आहे. आणि मला पूर्ण खात्री आहे की या संस्थेचं काम नव्हे, या संस्थेचं नावसुद्धा कित्येक लोकांना आजपर्यंत माहीत नाही. आपण जाणून घेऊया की या संस्थेचं नेमकं काम काय आहे, कशा पद्धतीनं आहे, तिची स्थापना कधी कधी झालेली आहे, तिचा लॉंग फॉर्म काय आहे, तिचं पूर्ण नाव काय आहे, अशा पद्धतीची सर्व माहिती आपण समजून घेणारच आहोत. तत्पूर्वी सारथी संस्थेविषयी. सारथी संस्था ही खरं म्हणजे मराठा समाजासाठी काम करते. मराठा समाजामधले तरुण जी मुलं आहेत, जे शिक्षण घेत आहेत आणि विशेषतः MPSC आणि UPSCची तयारी करत आहेत, त्यांना जेवढा म्हणून मदत करता येईल त्यातली काही मदत ही संस्था करत असते. त्यांना काहीतरी आर्थिक मदत करत असते किंवा राहण्याची सोय करत असते किंवा पुस्तक वगैरे घ्यायचे असतील किंवा काही फीस वगैरे भरायची असेल तर सारथी संस्था ही अशा विद्यार्थ्यांना मदत करत असते. मग ही मुलं जी MPSC आणि UPSCची तयारी करण्यासाठी मुंबईत असतील, पुण्यामध्ये असतील, नागपूरमध्ये असतील किंवा औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगरमध्ये असतील, ज्या ज्या ठिकाणी म्हणून असतील, <clears throat> अशा विद्यार्थ्यांना मदत करण्यासाठी सारथी संस्था काम करते. त्याचबरोबर मराठा समाजातील तरुणांना काही प्रशिक्षण जर द्यायचं असेल तर ते रोजगाराच्या संदर्भातने असेल किंवा औद्योगिक प्रशिक्षण असेल किंवा स्वयंरोजगाराच्या <clears throat> संदर्भाने जर काही प्रशिक्षण असेल तर ते प्रशिक्षण देण्याचं काम ही सारथी संस्था करत असते. आणि मराठा समाजातील तरुणांना जास्तीत जास्त कशी मदत होईल, मराठा समाजाची उन्नती कशी होईल यासाठी सर्वतोपरी जेवढी म्हणून शक्य असेल तेवढी मदत करण्याचा प्रयत्न सारथी ही संस्था मराठा समाजासाठी काम करते. त्याचबरोबर शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये जी मुलं आहेत, <clears throat> शिक्षणाच्या प्रवाहामध्ये जे आहेत, त्यांच्यासाठी सुद्धा मग ती NMSची परीक्षा असेल किंवा इतर काही परीक्षा असतील, त्या परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांना मदत करण्यासाठी सारथी संस्था सतत कार्यरत असते. शेकडो हजारो विद्यार्थ्यांना आजपर्यंत या संस्थेने मदत केलेली आहे. त्याचबरोबर सारथी संस्था आणि अण्णासाहेब महामंडळ जे आहे ते सुद्धा अशाच पद्धतीनं काम करतं. मग मराठा समाजातील एखादा तरुण जर असेल, त्याला कुठलं एखादं कर्ज जर घ्यायचं असेल तर त्या कर्जावरचं व्याज भरण्याचं काम अशा पद्धतीच्या काही संस्था करत आहेत. हे झालं मराठा समाजाविषयी. मराठा समाजाविषयी अशा पद्धतीच्या एक दोन संस्था आहेत ज्या गेल्या अनेक वर्षापासून काम करत आहेत. त्याचा फायदाही मराठा समाजाला झालेला आहे आणि याच सारथी संस्थेवरती इतर सर्व समाजांनी अगदी आगपाखड केलेल्याचंही आपण बघितलेलं आहे. अनेक नेत्यांनी त्यावरती टीका केलेल्याचंही आपण बघितलेलं आहे. आणि ही संस्था फक्त मराठा समाजासाठीच जर काम करते तर मग इतर समाजासाठी कोण काम करणार, अशी आवई आणि अशी आरोळी उठवणारे अनेक नेते, अनेक लोक, अनेक मंत्रीसुद्धा आपण बघितलेले आहेत. त्यातलं प्रमुख नाव घ्यायला हरकत नाही, छगन भुजबळ सतत अशा पद्धतीचा आरोप प्रत्यारोप करत असतात की मराठ्यांसाठीच अशा पद्धतीनं का, मराठा समाजासाठीच अशा पद्धतीने इतका भरघोस निधी उपलब्ध करून का दिला जातो. तर मला आवर्जून हे सांगायला आवडेल की फक्त मराठा समाजासाठी नव्हे तर अशा संस्था OBC समाजासाठी सुद्धा आहेत, अशा संस्था SC समाजासाठी सुद्धा आहेत आणि अशाच संस्था खुल्या प्रवर्गासाठी सुद्धा आहेत. खुला प्रवर्ग जेव्हा मराठ्यांना आता आरक्षण मिळालेलं आहे, SCBCचं का होईना आरक्षण मिळालेलं आहे, तेव्हा खुल्यामध्ये फक्त जर कोण राहिले असतील तर मग ते ब्राह्मण राहिलेले आहेत, मारवाडी राहिलेले आहेत आणि जैन राहिलेले आहेत. या लोकांसाठी सुद्धा काम करणारी एखादी संस्था आहे का? तर होय, अशा लोकांसाठी सुद्धा काम करणारी एक संस्था आहे आणि त्या संस्थेचं नाव आहे अमृत. <clears throat> होय, अमृत संस्था या लोकांसाठी काम करते. बरं, या लोकांसाठी अशा एखादी संस्था असावी का? होय, 100% असावी. का असू नये? ब्राह्मणांमध्ये गरीब ब्राह्मण नाहीत काय? तर हो आहेत. ब्राह्मण समाजामध्ये सुद्धा अशी लाखो, हजारो लाखो कुटुंब असे आहेत की ती दारिद्र्य रेषेखाली आहेत, त्यांना मदतीची फार गरज आहे, गरजवंत आहेत. जी ब्राह्मण समाजामध्ये आहेत त्याच पद्धतीने जैन समाजामध्ये आहेत, मारवाडी समाजामध्ये आहेत. मारवाडी समाज हा महाराष्ट्रातील आणि देशातील श्रीमंत समाज म्हणून आपण त्याची ओळख आहे आपल्यासाठी. मात्र त्याच मारवाडी समाजामध्ये सुद्धा लाखो कुटुंब ही गरिबी रेषेच्या खाली आहेत, हे सुद्धा आपण लक्षात घेणं आवश्यक आहे. ब्राह्मण समाज जो शैक्षणिकदृष्ट्या फार पुढारलेला आहे, जो पुण्यामध्ये आहे, विदेशात आहे, असं असलं तरीसुद्धा ब्राह्मणांमध्ये आजही गरिबांची संख्या आहे का? तर हो, फार मोठ्या प्रमाणात आहे. त्यांच्यामध्ये सुद्धा फार मोठ्या प्रमाणात गरजवंत आहेत आणि त्यांच्यासाठी जर अशा पद्धतीची एखादी संस्था काम करत असेल तर ते स्वागतार्ह आहे, ते आनंदाची गोष्ट आहे, चांगली गोष्ट आहे. जी जी लोकं या विकासाच्या प्रक्रियेमध्ये पाठीमागे राहिलेले आहेत त्यांना पुढे घेऊन येण्यासाठी अशा काही संस्था जर काम करत असतील तर ते अतिशय स्वागतार्ह आहे, आनंदाचं आहे, चांगलं आहे. जे चांगलं आहे त्याला चांगलं म्हणण्याची प्रवृत्ती आपल्यामध्ये असली पाहिजे, असावी.
त्यामुळे अमृत संस्था कुठेतरी काहीतरी वाईट करते असं अजिबात विश्लेषण मी करणार नाही. मात्र सारथी संस्थेवरती जी लोक जळतात त्यांच्या फक्त डोळ्यात अंजन घालण्यासाठी मी हा व्हिडिओ बनवत आहे. आणि अशी संस्था फक्त मराठा समाजासाठीच एखादी संस्था काम करत नसून सर्व समाजांसाठी अशा वेगवेगळ्या संस्था काम करत आहेत, हेच मला तुमच्या सगळ्यांच्या लक्षात आणून द्यायचं आहे. माझा व्हिडिओ बनवण्याचा उद्देशसुद्धा एवढा इतकाच आहे. त्याचबरोबर दुसरी एक संस्था आहे बार्टी, <clears throat> जी SC समाजासाठी काम करते आणि SC मधले जे गोरगरीब लोक आहेत, तरुण आहेत, मुलं आहेत, मग त्यांची आर्थिक उन्नती करण्यासाठी असेल म्हणा किंवा त्यांच्या विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या प्रवाहामध्ये पुढे घेऊन येण्यासाठी म्हणा, ही संस्था गेल्या अनेक वर्षापासून काम करते. अगदी त्याच पद्धतीने खुल्या प्रवर्गासाठी सुद्धा एक संस्था काम करते आणि त्या संस्थेचं नाव आहे अमृत. मला खात्री आहे की मी जेव्हा हा व्हिडिओ तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहे त्यापूर्वी असे 90% जास्त लोक असे असतील की ज्यांना या संस्थेविषयी माहीत नाही. खरं म्हणजे असा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश तोही आहे की ज्या खुल्या वर्गामध्ये जी लोक आहेत त्यांना या संस्थेबद्दल अजूनही माहिती नाही, अशा पद्धतीची माहिती त्यांच्यापर्यंतही पोहोच व्हावी, त्यांनाही त्यांच्याच संस्थेविषयी माहिती मिळावी आणि या संस्थेचं कार्यही त्यांना माहीत असावं. त्याचबरोबर या संस्थेच्या अंतर्गत कोणकोणत्या योजना असतात, कशा पद्धतीने फायदा मिळू शकता, कशा पद्धतीने काम असतं, कशा पद्धतीने तुम्हाला त्याचा फायदा मिळू शकतो, याचं सविस्तर विश्लेषण मी या व्हिडिओच्या माध्यमातून करत आहे. अगोदर आपण समजून घेऊया की ही जी अमृत संस्था आहे तिचा लॉंग फॉर्म काय आहे, फुल फॉर्म काय आहे. हिचा लॉंग फॉर्म आहे महाराष्ट्र संशोधन उन्नती व प्रशिक्षण प्रबोधिनी, अर्थात अमृत. अमृत ही संस्था खुल्या प्रवर्गातील तरुणांसाठी काम करते, खुल्या प्रवर्गातील मुलांसाठी काम करते, खुल्या प्रवर्गातील शिक्षणाच्या प्रवाहामध्ये जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी काम करते. तर ही जी योजना आहे तिच्या काही योजना आहेत, या संस्थेच्या काही योजना आहेत, त्या कुठल्या आहेत? पहिली योजना आहे स्पर्धा परीक्षा प्रोत्साहन अर्थसहाय्य. होय, स्पर्धा परीक्षा ज्या महाराष्ट्रासाठी MPSC असते, देशासाठी UPSC असते आणि खुल्या प्रवर्गातील म्हणजे ब्राह्मण समाजातील असेल, जैन समाजातील असेल किंवा मारवाडी समाजातील असेल किंवा ख्रिश्चन समाजातील असेल, अशा पद्धतीच्या जे खुल्या प्रवर्गामध्ये आहेत आणि त्यांच्यातील जर काही विद्यार्थी MPSC आणि UPSCची तयारी जर करत असतील तर अशा विद्यार्थ्यांना मदत करण्यासाठी सुद्धा ही संस्था काम करते. त्यांची ही पहिली योजना होती जी तुमच्यापर्यंत आत्तापर्यंत जर पोहोचलेली नसेल तर ती पोहोच करण्याचाही माझा प्रामाणिक उद्देश आहे. दुसरं असं की त्यांची दुसरी योजना आहे रोजगारक्षम कौशल्य विकास, म्हणजे रोजगार मिळवण्यासाठी तरुणांना काही प्रशिक्षण द्यायची जर गरज असेल तर ते प्रशिक्षण उपलब्ध करून देण्यासाठी सुद्धा ही संस्था काम करते. ज्या पद्धतीने मराठा समाजासाठी सारथी संस्था काम करते किंवा SC समाजासाठी बार्टी संस्था काम करते, अगदी त्याच पद्धतीने खुल्या प्रवर्गासाठी सुद्धा अमृत संस्था काम करते आणि रोजगारक्षम कौशल्य विकास आणि स्वयंरोजगार प्रशिक्षण ही संस्था उपलब्ध करून देते.
या खुल्या प्रवर्गातील तरुण त्या ठिकाणी संपर्क करून अशा पद्धतीचं प्रशिक्षण मिळू शकतात आणि प्रशिक्षण मिळवल्याच्या नंतर त्यांना काही ना काहीतरी स्वतःचा रोजगार ते निर्माण करू शकतात, सुरू करू शकतात. या संस्थेचा अजून एक योजना आहे, ती योजना आहे की औद्योगिक व उन्नत कौशल्य विकास. जर काही औद्योगिक क्षेत्रामध्ये काही कारखाने असतील आणि त्या ठिकाणी काही एक कौशल्य हवं असेल तर ते कौशल्य डेव्हलप करण्याचं किंवा त्या कौशल्याचा विकास करण्यासाठी काही प्रशिक्षणसुद्धा ही संस्था उपलब्ध करून देते, ज्याचा फायदा खेड्यापाड्यातील गोरगरीब खुल्या प्रवर्गातील लोकांसाठी होऊ शकतो. अजूनही जी तरुणांपर्यंत अशा पद्धतीची माहिती जर उपलब्ध झालेली नसेल तर या व्हिडिओच्या माध्यमातून ती होऊ शकते आणि त्यातील काही तरुणांना जरी अशा पद्धतीनं जर काही फायदा झाला तर माझा हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश सफल झाला अशा पद्धतीने आपण विश्लेषण करू शकतो. त्यानंतर अजून एक योजना आहे या संस्थेच्या अंतर्गत सुरू असणारी, ती योजना आहे आर्थिक विकास. आणि आर्थिक विकासाच्या माध्यमातून जर खुल्या प्रवर्गातील तरुणांनी, मग ते ब्राह्मण समाजातील असतील, जैन असतील, मारवाडी असतील, या तरुणांनी जर कुठल्या तरी एखाद्या संस्थेमधून किंवा कुठल्या तरी एखाद्या बँकेमधून जर कर्ज उपलब्ध केलं, कर्ज जर घेतलं तर त्या कर्जावरती जे व्याज आहे ते व्याज भरण्याचं काम ही संस्था करत असते. अगदी सेम टू सेम ज्या पद्धतीने सारथी संस्था सुद्धा अशा पद्धतीने नाही सॉरी अण्णासाहेब जे विकास महामंडळ आहे ते अशा पद्धतीने काम करतं. जर मराठा तरुणांनी कुठल्या तरी बँकेतून एखादं कर्ज घेतलं, मग एखादं वाहन घेण्यासाठी असेल किंवा एखादा उद्योग व्यवसाय छोटासा सुरू करण्यासाठी जर काही कर्ज घेतलेलं असेल तर त्या कर्जावरचं व्याज भरण्याचं काम ती संस्था करते. अगदी त्याच पद्धतीने खुल्या प्रवर्गातील तरुणांसाठी सुद्धा काम करणारी अशी संस्था आहे आणि त्या संस्थेचं नाव आहे अमृत. ही अमृत संस्था जेव्हा तुम्ही बँकेकडून कर्ज घेता तेव्हा त्या बँकेकडून जे कर्ज घेता त्या कर्जावर जे व्याज आहे ते व्याज भरण्याचं काम ही अमृत संस्था करत असते. मला खात्री आहे की तुमच्यापैकी अनेकांनी अमृत हे नावच ऐकलेलं नसेल, तेव्हा त्यांच्या योजनेबद्दल तर तुम्हाला दूरदूरपर्यंत माहिती नसेल. त्याचा जेवढा प्रसिद्धी या संस्थेला मिळायला हवी होती त्या पद्धतीची प्रसिद्धी या संस्थेला अजूनही मिळालेली नाही. ज्या पद्धतीने बार्टीची प्रसिद्धी मिळालेली आहे किंवा सारथी या संस्थेला प्रसिद्धी मिळालेली आहे, परंतु अमृत या संस्थेला मात्र प्रसिद्धी मिळालेली नाही. अशा पद्धतीचं काम ही संस्था करत आहे. ही संस्था कधीपासून सुरू आहे तर 22 ऑगस्ट 2019 जेव्हा सारथीसारखी संस्था आली अगदी तेव्हापासूनच ही संस्था सुद्धा काम करत आहे आणि 22 ऑगस्ट 2019 पासून ही संस्था कार्यरत आहे. त्याचबरोबर अजून एक या संस्थेची योजना आहे कृषी आधारित प्रशिक्षण. होय, शेतीच्या आधारावरती काही पिकांचं प्रशिक्षण असेल किंवा इतर काही प्रशिक्षण असेल, जे प्रशिक्षण विशेषतः कृषी आधारित म्हणजे शेतीवर आधारित काही प्रशिक्षण जर असेल तर ते सुद्धा उपलब्ध करून देण्याचं काम ही अमृत संस्था करत आहे. तेव्हा जी लोक फक्त सारथी संस्थेवरती जळत आहेत, जी लोक फक्त सारथी संस्थेवरती आरोप करत आहेत, मग ते काही सर्वसामान्य लोक असतील किंवा काही नेते मंडळी असेल किंवा काही आमदार असतील, काही खासदार असतील आणि काही मंत्रिमंडळातील मंत्रीसुद्धा असतील, ती जर अशा पद्धतीनं सारथी संस्थेवरती आरोप आणि प्रत्यारोप करत असतील तर त्यांना मला निक्षून सांगायला आवडेल की अशा पद्धतीच्या संस्था फक्त मराठा समाजासाठी नाहीत तर त्या सर्व समाजांसाठी आहेत. मात्र त्यांची नावं वेगळी आहेत, त्यांची काम करण्याची थोडीशी पद्धत वेगळी आहे, मात्र त्यातला मुख्य ढाचा जो आहे तो मात्र सेम टू सेम आहे, तो बरोबर आहे, सारखा आहे. आणि ब्राह्मणांसाठी सुद्धा एक संस्था काम करत आहे, जैनांसाठी सुद्धा ही संस्था काम करत आहे, मारवाड्यांसाठी सुद्धा ही काम करत आहे आणि त्यांना सुद्धा, त्यांच्या विद्यार्थ्यांना सुद्धा, त्यांच्यातील गरजवंत विद्यार्थ्यांना सुद्धा मदत करण्याचं काम ही अमृत संस्था करत आहे. हे आपण नीटनेटकं समजून घेण्याची आवश्यकता आहे. मला खात्री आहे की हा शब्द तुमच्यापर्यंत पहिल्याच वेळा पोहोचलेला असेल आणि माझा हा प्रयत्न मी शेवटी परत एकदा क्लिअर करणार आहे की कुठली एक संस्था खुल्या प्रवर्गासाठी जर काम करत असेल आणि ती ब्राह्मणांसाठी, जैनांसाठी, मारवाड्यांसाठी जर काम करत असेल तर त्या योजनेच्या विरोधात असण्याचं कुठलंही कारण नाही. अशा पद्धतीची जर कुठली संस्था काम करत असेल तर ते स्वागतार्ह आहे. तेव्हा या संस्थेच्या विरोधात मी अजिबात एकही शब्द उच्चारलेला नाही. मात्र तुम्ही कुठल्या तरी एखाद्या समाजाला टार्गेट करणं अयोग्य आहे, कुठल्या तरी एखाद्या योजनेविषयीच फक्त आरोप प्रत्यारोप करणं हेही अयोग्य आहे. आपण सर्व समाजांसाठी, सर्व समाज डेव्हलप करण्यासाठी प्रयत्नशील असलं पाहिजे. हाच एक माझा प्रामाणिक उद्देश होता. माझा हा प्रयत्न आपल्याला खरोखर जर आवडलेला असेल तर माझी विनंती आहे की कृपया माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा, लाईक करा, अशा पद्धतीची विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.